आपल्या आवडत्या अभिनेत्रीचं किंवा अभिनेत्याचं लग्न आणि त्याचबरोबर त्या संदर्भातल्या गोष्टींबद्दल आपल्याला खूप आकर्षण असतं. त्यांनी काय कपडे घातले होते, त्यांचं लग्न कशा पद्धतीने झालं होतं, या सगळ्याबद्दल जाणून घेण्याची उत्सुकताही असते. चला आज आपण अशाच एका लाडक्या अभिनेत्रीला भेटूया आणि तिच्या लग्नाविषयी काही गमती जमती जाणून घेऊया.
माझ्या लग्नाबद्दल बोलायचं झालं तर अ, अ, मुळातच मला दागिन्यांची तशी फारशी आवड नाही आहे. म्हणजे अगदीच अ, असं कधीच नाही झालं आजपर्यंत की मी स्वतः गेले दागिने खरेदी करण्यासाठी किंवा मी स्वतःच माझ्या आवडीने अ, कानातल्याचे पेर उचलून आणले. तर जनरली तितकी मी दागिन्यांची शौकीन नाही आहे. पण लग्न जवळ जसं आलं होतं तसं मला खरंच खूप टेन्शन आलं होतं. त्यातल्या त्यात मी स्वतःला जेव्हा ऑब्झर्व केलं तेव्हा मला लक्षात आलं की मला कुठलाही एक ठसठशीत दागिना आवडतो. अशा अ, अनेक अ, हा दोन तीन हार एकदम घातलेत मी, असं माझं कधीच झालं नाही. आणि टेम्पल ज्वेलरीची मी जास्त फॅन आहे. अ, साऊथ अ, चं जे कलेक्शन आहे, ज्वेलरीचं कलेक्शन आहे, त्याचे मी खूप फॅन आहे. आणि मी खूप आधीपासून ठरवलं होतं की ह्या सगळ्या गोष्टी मी माझ्या लग्नात वापरणार. सो माझ्या लग्नात मी टेम्पल ज्वेलरीच वापरलेली आहे. अ, एक हार जो माझ्या आईंनी मला सासरहून माझ्या मिळाला होता, जो गळ्यासरशी छोटासा हार, तो पण टेम्पल ज्वेलरीमधलाच होता. आणि एक लॉंग जो माझ्या आईने मला घेतला होता तो पण टेम्पल ज्वेलरीमधला होता. आणि आणखी एक गोष्ट जी मला अ, हल्लीच्या दागिन्यांमध्ये खूप आवडते ती म्हणजे कान. ते जे आहे माझ्या इतर दागिन्यांपेक्षा सुद्धा ते कान जास्त चर्चेत होते, अ, जे मी माझ्या कानातल्यांबरोबर घातले होते. अ, टेम्पल ज्वेलरी बरोबरच मला एक अ, झुमका मिळाला होता लॉंग, अ, त्याच्यासोबत मी ते कान अ, घातले होते. अ, तुम्ही लग्नाचे फोटो जर बघितले किंवा सर्च केले तर तुम्हाला कळेल अ, की ते खूप उठून दिसत होतं आणि त्याला मी फार खर्चही नाही केलाय. पाचशे रुपयाचा तो दागिना होता माझा आणि तो इतका सुंदर दिसत होता की इथे मी लाखो रुपये खर्च करून जे दोन हार घातले होते त्याहीपेक्षा ते कान अ, उठून दिसत होते. आणि नथ घ्यायची जेव्हा वेळ आली तेव्हा असं झालं की आता नेमकं तेच तेच सगळं कलेक्शन मला नको होतं. टिपिकल सगळ्यांकडे त्याच नथी असतात, तोच एक आपला मोती आणि अ, ला, लाल किंवा हिरवा खडा किंवा पांढरा खडा, तर ते मला नको होतं. म्हणून मग ती बानूची जी नथ आहे, जी छोटी, माझं तसं माझं नाकही टोचलेलं नसल्यामुळे मी तीच चापाची ती एक न नथ घेऊन आले, जी खूपच छान गेली, त्या परफेक्ट गेली त्या सगळ्या अटायर बरोबर. अ, माझं लग्न नऊवारी साडीत मी करायचं ठरवलं होतं, ते नऊवारीतच केलं. अ, मी हिरव्या रंगाची नऊवार अ, नेसली होती आणि अ, त्यावरती पिंक कलरचा माझा शेला होता. आणि अ, त्यावर मग नीरजचं लग्नाचं सगळं मॅचिंग करणं, त्यासाठी फार कष्ट पडले मला. पण मी स्वतः इतकी छान तयार झालो होते आणि माझा तर सगळा अटायर इतका सुंदर झाला होता की मग त्यासाठीचे वेगळे कष्ट नीरजसाठी जे मला करायला लागले एक्स्ट्रा आम्हाला, ते फारसं काही मला त्याचं वाईट वाटलं नाही.